नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र रमाच्या मागे मागे फिरत असतो आणि तू कधी सांगणार आहेस मला सांग, रात्र होईल आता. तेव्हा मात्र रमा म्हणते, सांगते ना, एवढी काय घाई आहे तुम्हाला, हे घ्या. आणि भरपूर कपडे त्याच्या अंगावर ठेवते आणि म्हणते की जा, हे सगळे नीट पकडा आणि वॉशिंग मशीन मध्ये टाकून या आणि पुन्हा परत या, अजून कपडे देते मी तुम्हाला. आणि असं म्हणून ते आता ढकलतच अक्षयला कामाला लावते. दुसरीकडे मात्र अक्षय तिथून निघून गेल्यावर मला या घरात आल्यावर किती भरून येतं हे तुम्हाला कोणालाच सांगू शकत नाही. मी या घरात खूप दिवसांनी परत आले आहे आणि आता मला इथून बाहेर पडायचं नाहीये, पण माझ्या मनातलं मी कसं सांगू हेच कळत नाहीये आणि मला खूप भरून येत आहे या घरामध्ये आल्यापासून, पण मी आता तरी कोणाला सत्य सांगू शकत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता टेरेसवर मात्र पुन्हा अक्षय आणि रमा असतात आणि तेव्हा अक्षय रमाला विचारतो, आता तरी सांग की आता रात्र पण झाली, तू कधी सांगणार आहे मला मनातलं. तेव्हा मात्र रमा म्हणते, सांगते की एवढी काय घाई आहे तुम्हाला. दुसरीकडे मात्र आता साई त्याच्या आईला सांगत असतो की मी जाऊन रमाला भेटतो आणि अक्षयला सुद्धा सांगतो की तुमच्या बायकोचा जीव मी वाचवलेला आहे. त्यामुळे आता त्याच्या आईला हे वागणं काय त्याचं आवडत नसतं, परंतु आता इकडे मात्र साईने निर्णय घेतलेला असतो आणि तो अक्षयला भेटायला जातो. तेव्हा सीमा त्याला अडवते, परंतु तो अक्षयला भेटतो आणि अक्षयचा आवाज ऐकून रमाही घाबरते आणि आता साईमुळे रमाचं सगळं सत्य अक्षयला कळणार का हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.